हाय गाईज, आज आपल्याकडे पुरी भाजी बनवायला चालू आहे. बायकोनं आता आटा घेतलेला आहे. हे बघा, बघूया कशा बनवते पुऱ्या. युट्यूबला व्हिडिओ बघून शिकायला लागली पुऱ्या बनवायला.
काय अहो,
कालच्या व्हिडिओ प्रमाणे त्याला बनवत होती. काल तुम्हाला दाखवलेलं विणकाम शिकले. कुठे गेलं तुझं विणकाम केलं आजचं?
इकडे इकडे
कुठे इकडं किचनमध्ये लावलंय बघा. आता मोबाईल ठेवायला बनवलं वाटतंय. हे बघा, कॅमेरा स्विच नाही. बायको तशी हुशार झाले. मोबाईल बसतंय का ह्याच्यात?
बसतंय.
कितीला विकणार आहे? 20 रुपये.
20 रुपयाला त्याचं सामान तरी 20 रुपयाला येतंय का?
होय, भारी बनवलं का पण दिसायला भारी दिसतंय. ह्याचा आरसा लावू शकली असती की, पण नाही, अडकवता आलं नसतं का नाही ते. बघा कसं आहे, भारी.
आशासाठी दुसरं बनवायचं.
होय, फक्त सामान आता मला मला आणायला पाठवू नका, स्वतः सामान स्वतः जाऊन आणायचं आता.
मला जर स्वतःला एकटीला जाता येत असतं तर मी जाऊन आणलेच असते.
हो. हम्म हम्म हम्म. चांगला आहे, चांगला आहे. बिझनेस काय चालू केलाय बायकोने आता. आणखी एक उद्या काल दाखवलेलं तुम्हाला, बघा इथं लावलंय की ना. हा, ते तोडलंय मी, त्यामुळे आतमध्ये आणून लावलं तिला. ते रिंग तुटली आहे माझ्याकडं. कालच्यापासून बोलणं खातोय मी. तर आता आपली पुरीची तयारी. कॅमेरा स्विच करूया 2 मिनिट. पहिल्यांदा बनवले का कधी पुऱ्या सांगा ती? एकदा होत्या ते तर मीच बनवलेल्या, तू नव्हत्या बनवल्या.
बनवलंय ना. आणि परत कुणी बनवल्या होत्या?
परत पण मीच बनवलेल्या. तू काय पीठ मळणं म्हणजे पुऱ्या करणं असं नसतंय, समजलं का?
हो, मीच केलत्या ते, मीच केलत्या.
हो, तू केलत्या,
हा,
त्यामुळे चांगलं झालं होतं वाटते त्या दिवशी.
होय होय.
होय तर
हम्म.
तेवढं पुरते का नाही? किती आहे, किती आहे बघा साईड.
बास, आपण तेवढं खाल्लं तर लय झालं.
किती आहेत? 2 पुऱ्या होतील का?
होते.
काय सांगते. कॅमेरा चालू आहे. कणिक कणिक काय आहे, काय म्हणते त्याला? मैदा मैदा मैद्याचं पीठ मळायला चालू आहे सध्या.
मैद्याचं पीठ.
किती वेळ लावते मळायला?
हम्म.
अजून पाणी टाकायला लागेल त्यात.
हम्म.
हो काय? हा खरंच.
होय म्हणलं की.
तू तू पीठ बघितलं नव्हतं ना तेव्हा मी पहिल्यांदा पीठ मळायला आहे.
होय का?
होय तर. हो, काय खोटं सांगतो.
बरं म्हणले की.
बरं म्हणलं यार, नवऱ्याला कमी समजते तू.
कशाला कमी समजू?
एकटा जेवण बनवायचं सगळं हॉस्टेलचं एकटा.
हम्म.
काय कुक होतो मी हॉस्टेलचा, विचार आता कुणाला विचारते.
हम्म.
सांगायला लागली तू कशीच काढली,
पप्पांनी नवीन आणलंय ते.
बसवलं नाही
बसलंय तसं बसतंय ते.
तुझा नाही का झाली का? हे असे नसते, मऊ झालं पाहिजे, मऊ एकदम. बघू थांब, चेक करू. नाही लाटता येत नाही ते, नाही नीट झालं.
मग थांबा की अजून, थांबा की.
त्याला थोडं पाणी लाव आणि आणखी त्याला मळ.
ते भिजल्यावर मऊ होते, असं नाही होत.
हो, दोनदा केलं तर इतकं माहीत झालं भिजल्यावर मला. <laughs> काय झालं
कशाला चेहरा दाखवायला?
मग? रागानं बघितलेलं दाखवावं लागेल ना.
हम्म.
लोकांना लय लग्न करायची हौस असते, त्यांना मग कळलं पाहिजे. अशा बायका आपल्या डोळ्यानेच नवऱ्यांना ताब्यात ठेवतात.
हम्म.
हा आहे का नाही?
होय की.
मग
तुमच्यासारखेच असतील सगळं.
ते पण आहे. नाही हे टोकाय लावलं
हेटूक लावणारे नुसते. प्रत्येक गोष्टीत काही ना काही सांगतातच, काय ना काय खोडी काढतातच.
खोडे नाही सांगितलं पाहिजे ना, असं नसते. आता तुम्ही त्याला कशा पद्धतीनं घेताय ते आता मला सांग, तू कुठं चालले, समोर काट आहे, सांगितलं खोडी काट आहे म्हणून त्याला खोडी करणं म्हणणार, तुम्हाला सावध करणं म्हणतात, किंवा तुम्ही तिथं पाय पडला तुम्हाला तिथं इजा होईल, असा त्याचा अर्थ होतो.
मग असं ना, मग आम्ही
आणि त्याला तू तसं घेतोय, तू म्हणतो मला दिसत नाही काट आहे तिथं. अगं तुला दिसला दिसला म्हण
तेच म्हणतोय, आम्हाला येत नाही तर तुम्ही करावं ना.
करावं काय सांग, करा होय. मग त्यापेक्षा ते कसं आहे तसं करा, तसं आहे जसं आहे तसं खावा, असं होतं मग अर्थ.
तसं नाही, तुम्ही
म्हणजे काटाय ते सांगितला नाही, आम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही उचलाव ना, असं तुमचं म्हणणं झालं ते. आता तसंच झालं म्हणणं त्याचं.
तसं नाही मग तुम्ही एकदा करून दाखवा ना.
तू दाखवलं ना, कितीदा दाखवलं करून आता.
तुम्ही केल्यावर परत कशाला आम्ही करतोय? एकदा करून दाखवते, तसं करायला गेलं का त्याला 10 वेळा बनवून दाखव.
अगं एकदा करून दाखवलं म्हणजे काय केलं, दाखवलं. मग तसं नाही झालं तर सांगतो ना, तेव्हा मी असं केलं तर तू आता असं चुकीचं करते, मग तसंच कर असं सांगितलं.
होय,
आता त्याला थोडं तेल लावायचं असतं आणि ठेवायचं असतं असं वरून, तेव्हा ते चांगलं होतं. याला थोडं तेल लावायला आणि वरून ठेवायचं. कुठं आहे तेल? नाही, तूप लाव थोडंसं, तूप पण आहे आपल्या, लाव तूप.
दुसऱ्याला नावच ठेवलंय.
काय नाव ठेवलं त्याला? असं तूप लावायचं, त्याच्यानंतर ह्याला झाकून ठेवायचं. मग किती 15 ते 20 मिनिट किंवा 10 ते 15 मिनिट असं ठेवलं तर चालतं. कळलं?
बर,
ठेवा.
पीठ चांगलं झालेलं आहे, केलेलं आहे बऱ्यापैकी बायकोनं पीठ आज मळलेलं आहे चांगलं. तर बघूया पुरी कशी भुसभुशीत होते का नाही. बायको शिकते फक्त फास्ट एखादी गोष्ट. हा
हम्म.
चांगलं झालंय पीठ, चांगलं झालं. चव कशी लागते
खाऊन सांगा की कशी लागते.
तेच की चांगली लागली पाहिजे.
लय पातळ करू नका.
का गं कडक होती काय?
हम्म.
तर गाईस तेल गरम झालंय, पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आपल्या आता. ओके, तेल पण गरम झालेलं आहे. एकदम पुरी टाकून बघूया एक मस्तपैकी. पहिली एक कुठं आहे धारणी आपली. अरे पुरी नीट पडलं नाही. ठीक आहे, ओके, काय टेन्शन नाही. अशी तळून घ्यायची असतील पुरी, शिकून घे, नेक्स्ट टाइम मी तळणार नाही.
हम्म.
ओके,
हम्म.
त्यातलं तेल सगळं काढायचं परत.
हम्म.
दुसरी फुगली का
हम्म.
बघ, अशी फुगली पाहिजे पुरी. <coughs> नाच करते काय?
हम्म.
काय झालं?
असं बोल.
ओके, तळून पण झाल्या, चला काढून घेऊया. ह्यात मीठ टाकायचं असतं, मीठ टाकलं की तेलकट नाही बनत जास्त पुरी.
हम्म.
राहू दे आता, खाऊया आजच्या दिवस तेलकट.
बस का?
ओके बस.
बरोबर.
हम्म हम्म